बंटी जहागीरदार हत्या, फरार आरोपी समृद्धी महामार्गावर जेरबंद, कशी झाली अटक? पुण्यातील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी बंटी जहागीरदार याच्या हत्या प्रकरणाने श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ उडाली होती. भर दिवसा दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळ्या झाडून थरार माजवला होता. या घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींना अटक करण्यात Ahilyanagar पोलीस यांना अखेर यश आले आहे. गरीब नवाज कब्रस्तान परिसरात बंटी जहागीरदारवर गोळीबार करण्यात आला. 3 गोळ्या लागल्याने तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असताना त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून तपासाची दिशा निश्चित केली. त्यात दोन हल्लेखोर दुचाकीवरून येताना आणि गोळीबार करताना दिसले. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी फरार झाले होते. त्यांना पकडण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली होती. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरात पहाटे समृद्धी महामार्गावर पोलिसांनी त्यांना अटक केली. गुरुवारी दुचाकी सोडून कारमधून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी दोघांना पकडले. अरुण शिनगारे वय 23 आणि रवींद्र गौतम निकाळजे वय 23 अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. Ahilyanagar चे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देताना सांगितले की अटक करण्यात आलेल्या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. हत्येसाठी वापरलेली शस्त्रे कोणी पुरवली, तसेच या कटामागे आणखी कुणाचा सहभाग आहे का, याचा सखोल तपास सुरू आहे.